नमस्कार जैन विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आपल्या या एमर्जन्सी लाईव्हमध्ये. एमर्जन्सी लाईव्ह मी यामुळे म्हणतोय की आपल्या हाती एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे आणि या अपडेटनुसार आताच्या आगामी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्या काही जाहिराती येणार, जे काही तथाकथित लोक ज्यांनी सांगितलं होतं की डिसेंबरपर्यंत तलाठी भरती येणार, नगर परिषद येणार, अमकं येणार, तमकं येणार, या सगळ्या भरत्यांना जे आहे ना तर ती आता तिलांजली मिळणार आहे. सध्याची तरी पोस्टपोन होणार आहे. काय आहे अपडेट मी सगळं काही तुम्हाला सांगतो. मला तत्पूर्वी सांगा, तुम्हाला लोकांना आवाज येतो आहे का? तुम्हाला लोकांना आवाज येतोय का? अगोदर मला एकदा क्लिअरली सांगा. आगामी ज्या आता सरळ सेवा भरती होणार आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या कुठल्याही नवीन भरती आहेत तर त्याच्या संदर्भातलं एक मोठं अपडेट संध्याकाळपर्यंत तर तसं तुमच्यापर्यंत येईलच ते, पण एक माझी जिम्मेदारी आहे, कारण या गोष्टीवरती मी 13 जूनपासून 15 जून जुलैपासून मी बोलत आलेलो आहे की आचारसंहिता लागणार, आचारसंहिता लागणार, आचारसंहिता लागणार. आणि आचारसंहितेच्या बाबतीतच आता एक मोठं असं एक अपडेट आलेलं आहे. काय अपडेट आहे आपण ते बघूया. बघा, आता तत्पूर्वी आपली ही तलाठी भरती जी आहे ना तर ही 15 नोव्हेंबरपासून आपली बॅच सुरू होणार आहे. तलाठी, नगरपरिषद, महानगरपालिका आणि सरळ सेवेची ही जी चार जे आहे ना तर या बॅचेस आपल्या सुरू होणार आहेत. जर तुमचं नवीन ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही असाल तर नक्की तुम्ही या कोर्ससाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, चला तर आता हे जे अपडेट आहे, काय सांगतं अपडेट, हे अपडेट बघूया. आता हे जे अपडेट आहे ना तर हे अपडेट काय आहे नेमकं ते मी तुम्हाला सांगतो आणि दाखवतो. बघा, हे राज्य निवडणूक आयोग यांचं हे एक पत्र आलेलं आहे. तुम्हाला कदाचित थोडंसं झूम करावं लागेल मला, ठीक आहे चालेल. हां बघा, हे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्राचं हे एक पत्रक आलेलं आहे आणि यावरती दिनांक आहे आजची 4 नोव्हेंबर 2025 यावरती तारीख आहे. आणि हे जे पत्र आहे तर हे पत्र कशाच्या संदर्भात आहे? संपादक, प्रतिनिधी आणि वृत्तपत्रे आणि वृत्तवाहिन्या. हे जे पत्र जे आहे ना तर हे प्रेस मीडियाचं आहे. कशासाठी आहे? प्रेस मीडियाचं आहे. म्हणजे राज्य जे निवडणूक आयोग आहे त्यांनी काय केलेलं आहे की आज एक प्रसार माध्यमांसाठी एक बैठक बोलवलेली आहे. कुठे आहे, काय आहे आणि या संदर्भित पत्रातून आपल्याला काय फलितार्थ काढता येऊ शकतो आपण ते बघूया. बघा, विषय दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त यांची पत्रकार परिषद. यांची काय आहे? पत्रकार परिषद आहे. आणि ही पत्रकार परिषद किती वाजता आहे? दुपारी 4 वाजता. बघा, 25 जानेवारी 4 नोव्हेंबर 2025 दुपारी 4 वाजता, म्हणजे इथून पुढे 4 वाजता जे आहे ना तर ही यांची प्रेसची काय आहे बैठक आहे. आणि यामध्ये काय आहे, स्थानिक बघा राज्य निवडणूक आयुक्त श्री दिनेश वाघमारे हे आज मंगळवारी 4 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात सचिवालय जिमखाना येथे पत्रकारांशी संवाद साधणार आहे. तरी या पत्रकार परिषदेस आपण उपस्थित राहावे, आपला प्रतिनिधी पाठवावा ही नम्र विनंती. ही यांनी ही जी प्रेस नोट जी दिलेली आहे ना तर ही सगळ्या वृत्तपत्रांसाठी, न्यूज चॅनल आणि सगळ्यांसाठी, प्रसार माध्यमांसाठी ही दिलेली आहे. वेळ संध्याकाळी 4 वाजता सचिवालय जिमखाना. आता 4 वाजता जर समजा महाराष्ट्रामध्ये जर समजा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची जर समजा मीटिंग होत असेल तर याचा अर्थ आहे की पुढच्या काही 1-2 दिवसामध्ये किंवा 5 वाजेपासून, मी हे पण सांगतो, मी 4च्या नंतर समजा मीटिंग झाली 5, 5:30, 6 वाजेपर्यंत, 6च्या नंतर देखील आचारसंहिता कदाचित लागू शकते किंवा पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये 100% आचारसंहिता लागणार आहे. हा याचा फलितार्थ होतो ना. आता अशामध्येच आता आजही मी ज्यावेळेस यूट्यूब उघडलं तरी आज लोकांच्या बऱ्याचशा जाहिराती चालू आहेत की बाबा तलाठी भरती येणार, ही येणार, ती येणार. काय म्हणजे आता काय म्हणावं या गोष्टीला. आचारसंहितेमध्ये कसलीही जाहिरात येत नसते, नगर परिषद नाही आणि काय म्हणता येईल की नगर परिषदेची मीटिंग झालेली आहे काल, त्याबद्दल आणखी माहिती बाहेर नाही आलेली. तुमचे काय जे प्रश्न असतील ना तर ते ही प्रश्न घेऊया. पण सगळ्यात महत्त्वाचं इमर्जन्सी अपडेट आहे की आता इथून पुढे राज्यामध्ये जवळपास मला नाही वाटत 1, 2, 3 दिवसामध्ये किंवा या शनिवारपर्यंत जर समजा आचारसंहिता नाही लागली तर ज्या जाहिराती यायच्या आहेत त्या येणार आहेत. नंतर 31 जानेवारीपर्यंत कसल्याही महाराष्ट्रामध्ये जाहिराती येणार नाही. 3 टप्प्यामध्ये या निवडणुका होणार आहेत आणि जवळपास 85 दिवसासाठी, किती 85 दिवसासाठी ही आचारसंहिता कदाचित राहू शकते. 85 दिवस म्हणजे जवळपास 3 महिने झालेत, 90 दिवस झाले, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, जे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की 31 जानेवारीपर्यंत. मग अशामध्ये विद्यार्थी म्हणून तुम्ही गोंधळून जाऊ नका. ही इमर्जन्सी अपडेट फक्त याच्यासाठीच आहे की आता इथून पुढे तुम्हाला कुठलीही जाहिरात बघायला मिळणार नाही. इथून पुढे हा सुकाळ आहे, हा चांगला वेळ आहे. कशासाठी? पुस्तकात डोकं खुपसून अभ्यास करण्यासाठी. ही इमर्जन्सी अपडेट देण्यासाठी फक्त मी तुमच्यासमोर आलेलो आहे. ठीक आहे, संध्याकाळी 4 वाजता काय अपडेट होतं तर ते तर आपल्याला लाईव्ह दिसणारच आहे. आणि येस, याबद्दल अधिक माहिती जी आहे तर मी वेळोवेळी तुम्हाला आतापर्यंत दिलेलीच आहे. आणि येस, तुमचे काही जर प्रश्न असतील तर प्रश्न घेऊया. अगदी छोटेखानी हा व्हिडिओ आपण लगेच समाप्त करूया. मी एकदा तुमच्या कमेंट्स ज्या आहेत ना तर त्या कमेंट्स ऑन करतो, म्हणजे मग जर काही व्हॅल्युएबल प्रश्न असतील तर घेता येतील.
सर गणेश घुले सर, नगर परिषद मीटिंगचं काय झालं काय माहिती आहे का? बघा, ही नगर परिषदची जी मीटिंग होती ना ही आढावा बैठक होती, म्हणजे यामधून खरोखर विद्यार्थ्यांच्या दृष्टीने किंवा भरतीच्या दृष्टीने खरोखर काही माहिती बाहेर येईल असं काहीही या मीटिंगमध्ये तथ्य नव्हतं. फक्त एक आढावा बैठक की बाबा आपल्याकडे काय आहे काय नाही, सध्याची स्थिती काय आहे, बस यासाठीच होतं ते. येस, नगर परिषद मीटिंग झालेली आहे, काय निर्णय काय झालेला ते कळणार नाही. पोलीस ग्राउंड कधी होणार आहे? बघा, पोलीस ग्राउंड जे आहे ना तर ते तो आता हळूहळू व्हायला सुरुवात होईल, पण अगोदर तुमचं फॉर्म जे आहेत ना तर ते फॉर्म भरणं होईल आणि नंतर मग काय होईल ते आपण येईलच समजा. PDCC बँकने 1 डिसेंबरला ॲड पब्लिश करायचं सांगितलं आहे. हो बिलकुल, PDCC बँकेचं देखील अपडेट आहे माझ्याकडे, पण आता आचारसंहितेमध्ये ही भरती येऊ शकते का? बघा, PDCC बद्दल ना माझ्याकडे ही अपडेट आहे. PDCC बँकेनं 1 नोव्हेंबरपर्यंत देण्याचं सांगितलेलं आहे, सध्या आता सापडणार नाही ते, पण आता अशामध्ये देऊ शकेल का याबद्दल थोडासा गोंधळ आहे. पण आता हे सरकार जे आहे तर हे सरकार काय करू शकतं काहीही सांगता येत नाही, कारण लिखित नियम अगोदर आहे की बाबा आचारसंहिता जर असेल तर आचारसंहितेमध्ये तुम्हाला कसलीही जाहिरात देता येणार नाही. आचारसंहितेमध्ये कोणत्याही लोकोपयोगी वस्तूचं तुम्ही किंवा काही जर लोकोपयोगी योजना असेल तर त्या तुम्ही जाहीर करू शकणार नाही, निधी वाटप होत नाही, लोकार्पण कुठल्याही याचं होऊ शकत नाही, कारण ज्याने इलेक्शनला जे काही काय म्हणता येईल की हे होईल ना, म्हणजे इलेक्शनला लोकांचं मानसिकता थोडीशी बदलेल असं काही तेही करू शकत नाही. जलजीवन प्राधिकरण विभाग भरती कधी? बघा, आता जलजीवन प्राधिकरणचं जे आहे ना तर याच्या अगोदर 2022-23चं मी पाहिलेलं आहे, 2025चा टॅब नेमकाच ओपन झालेला आहे. ठीक आहे गणेश, आता यामध्ये सध्या आणखी काहीच अपडेट नाही आलेलं. आणि जलजीवन प्राधिकरण हे जे आहे ना तर यामध्ये आतापर्यंत पाहिलं तर हिस्ट्री आहे की सगळ्यात जास्त अनुकंपावरती लोक जे आहेत ना तर ते यामध्ये भरले जातात. तर त्यामुळे या भरतीविषयी खूप जास्त पॉझिटिव्ह राहण्यापेक्षा मला वाटतं बाकीच्या इतर ज्या भरत्या आहेत ना तर त्यावरती देखील फोकस करायला पाहिजे. असं नाही की यामध्ये जागा येऊ शकत नाही, येऊ शकतात, पण मागच्या 22-23 पासूनचा जर तुम्ही अभ्यास केला किंवा पाहिलं, जर वेबसाईट ओपन करून पाहिली तर 2022-23 जे आहे ना तर ते कंत्राटी पदं जे आहेत ना तर तेच भरलेले आहेत, जे अनुकंपाचे जे पदं आहेत ना तर तेच भरलेले आहेत. तर त्यामुळे जलजीवनबद्दल आहे थोडंसं अपडेट आहे, पण येस, विभाग कधी येणार? हां बरं सर, ऊर्जा विभागात हा बिलकुल, आता ऊर्जा विभागात देखील आता सध्या तर काहीच नाही सांगता येणार. ठीक आहे, आता हो बेटा रुको. आरोग्य सेवकसाठी SI course compulsory आहे का? हो बिलकुल, SI course जो आहे तर तो कंपल्सरी आहे. शंतनू, इंग्लिशचा क्लास झाला का? हो, आज इंग्लिशचा क्लास झालेला आहे. अरे रुको बेटा, आरोग्य सेवकसाठी SI compulsory आहे.
अन्न पुरवठा निरीक्षक भरती कधी होईल? बघा, आता या भरतीविषयी मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की थोडंसं डिजिटलायझेशन जे चालू आहे ना, तर त्यामुळे भरती थोडीशी लेट होईल मला असा अंदाज होता आणि तेच झालं. आता इथून पुढे 85 दिवस, 85 ते 90 दिवस तर काहीही जाहिरात दिसणार नाही. एक मिनिट, माझी मुलगी आलेली आहे आणि मुलीला जोपर्यंत हाय बाय केलं नाही ना तोपर्यंत जाणार नाही. एक मिनिट. हा बेटा, हाय करो सबको. हाँ, अभी बाय करो, बाय करो, बाय. ओके, चलो जाओ आप.
पापा, इसको बाय करो.
हाँ. हाँ, मैं आता हूँ थोड़ी देर में, जाओ आप. I am sorry guys, काय की लहान मुलं ना त्यांना म्हणजे कोणतंच बंधन नसतं आणि इतरत्र काही करण्यापेक्षा ते एकदा हाय बाय केलं ना की मग निघून जात असतात. I apologize for that. Okay, SIचा course compulsory आहे, ऊर्जा विभागात येऊ शकते. PDCCचं एज्युकेशन काय असेल? बघा, आता यावरती सध्या तर भाष्य करणं थोडंसं टू अर्ली होऊन जाईल, पण PDCCमध्ये जसं बाकीच्याही आपल्या ज्या सहकारी बँका आहेत, मध्यवर्ती सहकारी बँक, आता संभाजीनगरची ही एक मी आजच सकाळी news बनवली होती. मला असं वाटलं होतं की पुढच्या याच्यात येईल, पण आता जर समजा आता आचारसंहिता लागली तर जाहिरात कुठलीही दिसणार नाही. आता यामध्ये बरंचसं असं होतं की जिल्हा परिषद त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करू शकतं, तर मग तेवढ्या जिल्हा परिषदेसाठी होतं का? ठीक आहे, महानगरपालिकेचं जर काम चालू असेल तर महानगर म्हणजे आचारसंहितेमध्ये महानगरपालिकेची जाहिरात येऊ शकते का? तो एक वादाचा मुद्दा आहे. मी जसं रिसर्च केलेला आहे त्यावरून तरी मला हे आलेलं आहे समोर की आचारसंहितेमध्ये जाहिरात तर येऊ शकणार नाही, पण काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये, काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये इक्का दुक्का काही इमर्जन्सीमध्ये जाहिराती येऊ शकतात, हे देखील लक्षात असू द्या. म्हणजे जर आलीच एखाद दोन इमर्जन्सीमध्ये, हा, तर स्पेशल सर्वोच्च न्यायालयाची काय आहे की परवानगी वगैरे घेऊन जर समजा करता आली तर ती कदाचित होऊ शकते. जसं की पोलीस भरतीच्या बाबतीत काही जर समजा अधिकृत माहिती जर द्यायची असेल तर अशा कंडिशनमध्ये ते होऊ शकतं ते. हाय, आरोग्य विभाग, आरोग्य विभाग बघा, आरोग्य विभाग जे आहे ना <coughs> विजिबल, आरोग्य विभागाची भरती 31 जानेवारी नंतर सगळ्यात अगोदर जर कोणती भरती येणार असेल ना, टॉप 5 भरत्यामध्ये किंवा टॉप 3 भरतीमध्ये आरोग्य विभागाची भरती नक्कीच असणार आहे. तलाठी भरती, तलाठी भरती आता सध्या तर मला नाही वाटत की तलाठी भरती आता सध्या येऊ शकेल, कारण ते मी तेव्हाही सांगितलं होतं तुम्हाला की 15 जून जुलैपासून हे सगळे शिक्षक लोकांनी त्यांनी त्यांची अफवा उडवली की बाबा तलाठी भरती येणार आहे, येणार आहे, हे कोर्सेस विकले, आता सर्रास त्यांनी चालू केलेलं आहे. पण सध्याच तर काहीच तलाठी भरतीचे काहीही चिन्ह नाही आहे. तेच 1700 जागाचं जे पेपरचं कात्रण आहे ना, तेच धुंडकं किती दिवसापासून ह्या पेपरमधून त्या पेपरमध्ये, त्या पेपरमधून त्या पेपरमध्ये, यूट्यूबवरती तोच खास काळगा भरलेला आहे. कोणालाही सत्य सांगायची हिंमत नाही आहे, कदाचित त्यांना माहीत नाही आहे का काय का काय. पण तलाठी भरती मला नाही वाटत की सध्या डिसेंबरपर्यंत तरी जाहिरात येणार. आणि मी आजच 2-4 यांचे पाहिले मी की बाबा तलाठी भरती डिसेंबरमध्ये येणार, डिसेंबरमध्ये येणार.
ठीक आहे, असो, ज्याचा त्याचा जो बिझनेस करायचा जो हेतू आहे तर तो असतो. सर, ST भरती परमनंट नाही होणार का? ST भरती नाही, ती कॉन्ट्रॅक्टची आहे आणि त्याची निविदा प्रणाली जी आहे ना तर ती सेपरेट आहे. मी त्यावरती देखील विशेष करून लक्ष करून आहे. आता कॉन्ट्रॅक्ट भरती जी जरी असली तरी ती आचारसंहितेत येऊ शकते का, हा देखील एक वादाचा मुद्दा आहे. पण जर समजा एखाद्या तिराहित कंपनीला जर शासनाकडून जर कॉन्ट्रॅक्ट मिळालेला असेल तर त्यांना भरती करण्यासाठी मला नाही वाटत की काही अडचण येईल. ST महामंडळमध्ये नक्की होईल का? खूप काहीसा वेळ लागेल. ST भरतीचं काय चाललंय? हां, ST भरतीचं 17 तारखेच्या आसपास येऊन जाईल, कारण शासनानं काय केलेलं आहे की ते जे महाटेंडर आहे तर एक स्वायत्त संस्था आहे, त्या संस्थेच्या मार्फत ते निर्णय घेतात. शासकीय GR वगैरे त्यामध्ये काही नसतो. कंपन्या आणि टेंडर त्यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट होतो आणि ते काम चालू असतं. ठीक आहे, तर त्यामुळे त्याबद्दल काही नाही. कोर्ट भरती कधी येईल? बघा, कोर्ट भरतीसाठी त्यांनी 2 महिन्याचा सेवा प्रवेश नियम सांगितलेला आहे. हायकोर्टानं 2 महिन्यात सरकारला सांगितलेलं आहे की तुम्ही सेवा प्रवेश नियम द्या. सेवा प्रवेश नियम हायकोर्टाला सबमिट होतील आणि नंतर मग जी भरती आहे 31 जानेवारीच्या नंतर ती येऊ शकते. ती 2026, हो 2026. मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे, अगोदरही सांगितलेलं आहे. हे ज्यावेळेस सांगायचे ना तर त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की पोरं 13 सप्टेंबरपर्यंत काही जाहिरात येणार नाही. नाही आली. अगोदर मला लोकांनी इतकं मूर्खात काढलं, शिव्या दिल्या, पार हे केलं, पण नंतर 13 सप्टेंबर, मी 12 सप्टेंबरला व्हिडिओ घेतला होता, पोरा हो 13 सप्टेंबरला आता जाहिरात जी आहे म्हणजे जी वेटिंग लिस्ट आहे ती एक्सपायर होणार आहे. तर त्या दिवसापासून आतापर्यंत जे जे काही अपडेट मी सांगितले, आता कुठे लोकांना समजायला लागलं की हा की काहीतरी प्रामाणिकपणे मी सांगतोय किंवा मेसेज देण्याचा जो केविलवाना प्रयत्न आहे तर त्याच्या मुळाशी मी जाणीवपूर्वक सत्यता जे आहे तर तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. नगर परिषद, हो नगर परिषद पण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, कारण 26 सप्टेंबरपर्यंत त्यांची याची वेटिंग लिस्ट आहे. कशाची? कर निर्धारण अधिकाऱ्यांची वेटिंग लिस्ट आहे. 25 सप्टेंबर 2025ला, किती? 25 सप्टेंबर 2025ला काही लोकांना काय केलेलं आहे की जॉईनिंग दिलेली आहे. 31 सप्टेंबरचे 2 GR आहे, लेखापालचे आणि याचे <clears throat> कर निर्धारण अधिकारीचे 2 त्या ठिकाणी काय आहेत की GR आहेत आणि लगेचच त्यांची भरती आता 31 जानेवारीच्या नंतर येईलच याबद्दल डाऊट आहे. तलाठी भरती 2026. हा, PDCCला डिग्री अपियर कॅन्डिडेट चालू शकतात का? हा, आता नाही, PDCCला फायनल इयर अपियर नाही चालणार, त्यांना पूर्ण असेल तरच चालतात. ते काही MPSC सारखं नाही, MPSC allow करते की तुमचं फायनल इयर जर अपियर असेल तर तुम्हाला चालतं. शुभम हाय. हां, SSC GD भरती कधीपर्यंत येईल? मला त्याबद्दल काही, मी SSCचं तेवढं डिटेल्ड अपडेट सध्या तर नाही ठेवलेलं, पण SSC GDची मला वाटतं आता पेपर आहे. SSC GDची या वर्षीचं जे कॅलेंडर आहे तर ते आलेलं, आता नवीन भरती पुढच्या वर्षीच येईल.
पेसामध्ये निवड झालेल्या मुलांना कायमस्वरूपी ऑर्डर देणार होते, 6 तारखेला लागला आहे मागच्या महिन्यात, त्याबद्दल माहिती आहे का सर? किंवा आचारसंहितेमध्ये ऑर्डर भेटेल का? आचारसंहितेमध्ये ऑर्डर भेटेल की नाही याबद्दल थोडासा मला डाऊटफुल आहे आणि भेटेलच याबद्दल मी पॉझिटिव्ह नाही आहे. आचारसंहितेमध्ये <clears throat> जॉईनिंगसुद्धा मिळत नाही. मी यावरती आणखी डिटेल्ड नवनाथजी, जर तुम्हाला जर डिटेल जर पाहिजे असेल ना तर मला एकदा 70 66 155 355 वरती काय करा, तुम्ही मेसेज टाका. तुम्ही जो टाकलेला आहे ना, मी त्याबद्दलचं काही कात्रण म्हणा, काही इन्फॉर्मेशन असेल ना, स्क्रीनशॉट सहित मी तुम्हाला टाकेल मी. ठीक आहे, don't वरी. नगर परिषद TCS घेईल की MPSC? बघा आता 31 डिसेंबरला तर त्यांचा ॲग्रीमेंट संपत आहे. मग आता ॲग्रीमेंट संपलं म्हणजे लगेचच MPSCकडे घेईल असं नाही, कारण नगर परिषदेचे जे पदं आहेत ना, काही 10वी पासवर आहे, काही 12वीवर आहे आणि इतके 50 प्रकारचे वेगवेगळे पद आहेत, 50 प्रकारचं शिक्षण आहे. MPSCचं ना मेंदू खाली पडेल एवढ्या याच्या डिटेलमध्ये किंवा याच्यामध्ये जाऊ शकणार नाही. त्यामुळे TCS मला वाटतं घेईल. हां, याच्यामधले काही जे पदं आहेत, क्रीम लेवलचे पदं आहेत, जे डायरेक्टली सरकारच्या तिजोरीत पैसे टाकतात, ते पदं जे आहेत तर ते MPSC राज्यस्तरीय याच्यावरती घेईल. जसं की कर निर्धारण अधिकारी आहे किंवा वरिष्ठ प्रकारचे जे लिपिक आहे, लेखापाल आहे, तर हे पदं जे आहेत ना तर ऑडिटचं वगैरे काम, लेखापाल वगैरे जे आहेत ना तर ते पदं कदाचित MPSCकडे घेतल्या जाऊ शकतात. 2026मध्ये MPSCमध्ये कमीत कमी 10,000 पदांची जाहिरात येऊ शकते, 10,000 पदाची. ST महामंडळचे काही अपडेट आले का सर? नाही, 17 तारखेपर्यंत येऊ शकतात ते, 2026ला आहे. TCS की MPSC? हां बिलकुल. बघा आता हे जे TCS किंवा MPSC जे आहे ना तर ते ऑफकोर्स नंतर येईलच समजा. सध्या तरी आता फक्त तुमच्यासाठी एमर्जन्सीमध्ये एक अपडेट म्हणजे हे आहे की इथून पुढे हा जो वेळ आहे हा तुम्हाला आता स्वतःच्या ज्ञानासाठी, स्वतःच्या एज्युकेशनसाठी, स्वतःच्या भवितव्यासाठी हा घाम गाळण्याचा वेळ तुमचा आजपासून सुरू होणार आहे. या वेळेचं तुम्ही किती सोनं करताय याच्यावर डिपेंड आहे तुम्हाला भविष्य काळामध्ये नोकरी मिळायला सोपं जाणार आहे का अवघड जाणार आहे. आळशीपणा झटकून टाका, निष्क्रिय वृत्तीतून आता बाहेर या. आता कुठलीही जाहिरात येणार नाही असं समजून आईबापाचं दर्शन घ्या, कोणाचाही कोर्सेस करा, कुठेही शिका, ज्यांनी शिकवलेलं आपल्याला कळतं, रिलेट होतं, ज्यांनी आपल्याला शिकवलं त्यांच्याकडून आपल्याला समजतं किंवा शिकायची उमेद येते, नवीन एक एनर्जी येते, असे शिक्षक जे असतील त्यांच्याकडून आता पुस्तकात खूपसा डोकं तुमचं, कोर्सेस करा किंवा काय जे करायचं असेल ते करा, पण इथून पुढे 85 ते 90 दिवस जे आहे ना तर ते तुमच्या हातात आहे. आणि एक गोष्ट सांगतो, वेळ ना सोनं आहे. आणि ज्यानं वेळ वाया घातला ना तर त्याला आयुष्यामध्ये काही मिळणार नाही. ठीक आहे, वेळेवर जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला पाहिजे ते लवकर मिळू शकतं किंवा तुम्ही डिझर्विंग असणार आहे. नाहीतर पाऊस पडल्यावर तर बेडकं निघणारच आहे. परीक्षाचा जाहिरात आल्यानंतर तर पोरं येणारच आहेत. आतापासूनच तुम्ही जर समजा स्वतःच्या म्हणजे काहीतरी बनायचं आहे, जिद्द असायला पाहिजे माणसामध्ये, तर असं समजून जर तुम्ही आता तयारीला लागलात तर नक्कीच काही ना काहीतरी चांगलं होऊ शकतं. सर जॉब सरळ सेवा प्रिपरेशन प्लीज एक व्हिडिओ बनवा. Well done, point noted. Galaxy 17 हा पॉईंट मी नोट करतो. आलेत का सर? 2-5 मिनिटं.
त्यांना जायचंय लवकर.
ठीक आहे, बरं.
5-10 मिनिट झाले होते.
जॉब करून सरळ सेवेचं प्रिपरेशन कसं करायचं यावरती मी नक्की एक व्हिडिओ बनवतो. ठीक आहे. येस, आरोग्य विभाग गट ड जागा आहेत का? बिलकुल असणार आहेत. असं काय कारण आहे ST महामंडळाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती 17,450 लोकांना एकदम सरकारी पेमेंटवरती घ्यायचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. क्वालिफिकेशन काय? आता सरळ सेवा भरतीसाठी बेसिक टू ॲडव्हान्स लेक्चर घ्या सर फॉर बिगिनर्स. हा 15 तारखेपासून आपण बिगिनर्स टू ॲडव्हान्स जे आहे ना तर ते सगळं काय करणार आहोत, don't worry. ZPच्या वेटिंग लिस्ट कधी लागतील सर? आता या 16 तारखेपर्यंत वेटिंग लिस्ट आहे, 16 तारखेच्या नंतर ती एक्सपायर होईल. शासनाला ती वेटिंग लिस्ट एक्सटेंड करायचा कुठला कसलाही वेळ मिळणार नाही. DHS कधी येईल? बघा आता DHS जी आहे ना तर ती 31 जानेवारीच्या नंतर सगळ्यात अगोदर येणारी जाहिरात म्हणजे सार्वजनिक स्वास्थ्य विभागाची म्हणजे आपले DHSचीच असणार आहे. जीवन प्राधिकरणची ॲड आली आहे का? जीवन प्राधिकरणची ॲड आली आहे, आणखी माझ्याकडे अपडेट नाही आहे. सर तुमचे इंग्लिश क्लास कधी होतात हे राहतात मला माहिती पडत नाही. हां बघा, रोज सकाळी 9 वाजता आपला इंग्लिशचा क्लास असणार आहे, 0 पासून सुरू होणार आहे. ZP add आता 2026 मध्ये GMC exam होईल का? आचार आज GMC एक्झामला काही प्रॉब्लेम नाही आहे, एक्झामला काही प्रॉब्लेम नाही, तुमचे फॉर्म भरायला वगैरे यायला त्याला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. भूमी अभिलेखचा पेपर कधी होईल? तुमचा 14 तारखेला बहुतेक पेपर आहे, येऊन जाईल तो. सर महानगरपालिका नोटिफिकेशन कधी येणार आहे? महानगरपालिकेचं जे आहे ना तर तुमच्या ज्या एक्झाम ज्या सध्याच्या आहेत तर त्याचं येईल, पण नवीन ज्या महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे तर ही नंतरच येणार आहे. हो सर, जॉब वाल्यांसाठी सांगा सरळ सेवा भरती. बरं ठीक आहे, मी जॉबवाल्यांसाठी कशा पद्धतीने तुमचा अभ्यास असायला पाहिजे आणि तुम्ही लोक ना फार म्हणजे जवळ आहात, फक्त थोडीशी ना इंटेन्सिटी वाढवायची अभ्यासाची, थोडासा जो दुःखेचा वेदनेचा चटका जो आहे ना तो जाणवू द्यायचा.
गणेश घुले, जीवन प्राधिकरण ॲड आली आहे का? बर बर बर, म्हणजे आज संध्याकाळपासूनच आचारसंहिता लागू शकते जर एवढ्या अर्जंट जर ती जाहिरात आली असेल तर. राज्य उत्पादन शुल्क नंतरच. सर मी आता वेळ आहे सर पास्टमध्ये. हां बिलकुल. खूप हर्ट होते. हर्ट नाही, आता काय करा तुम्ही, आता हे करा. सर जीवन प्राधिकरणची ॲड आली आहे. बर बर बर, चालेल, मी यानंतर त्यावर लगेच बोलतो मी. ठीक आहे. नगर परिषद ॲडव्हर्टिजमेंट, नगर परिषद आता नाही आहे. ओके चला, मला असं वाटतं की आता पावशेर दुधासाठी म्हैस विकत घेण्यापेक्षा व्हिडिओ थांबवलेला बरा. छोटीशी अपडेट, त्याच्यासाठी तास दीड तासाचं अपडेट किंवा लंबा व्हिडिओ घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. मी आता काय करतो, थांबतो. आपला जो जीवन प्राधिकरणचा आहे त्यावरती व्हिडिओ घेतो. संध्याकाळी 7 वाजता देखील आपलं लाईव्ह आहे आणि 9 वाजता देखील एक लाईव्ह आहे. ठीक आहे, तुमचे जे काही प्रश्न असतील तुम्ही ते कमेंटमध्ये नोंदवा, चॅटमध्ये तर तुम्ही विचारलेलेच आहे, मी त्याचं पुरेपूर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आता पुरतं थांबतो.